मित्रो नमस्कार. आज एकोणीस जून दोन हजार पंचवीस सायकल चालवा, आरोग्य सांभाळा, प्रदूषण टाळा, पर्यावरण वाचवा या सामाजिक संदेशासह दैनंदिन सायकल राईडच्या दरम्यान आज सायकलप्रेमी सर्व सायकलप्रेमी संत वाहते कृष्णामाई ताकारी या ठिकाणी असणाऱ्या कृष्णा नदीच्या पुलावरती सुंदर अशा सकाळच्या वातावरणामध्ये एकत्र हा समुदाय या ठिकाणी आलेला आहे.
Resuming ride.
आणि विशेष बाब म्हणजे पलूस शिक्षण प्रसारक मंडळाच्या लक्ष्मणराव किर्लोस्कर विद्यामंदिराचे प्राचार्य, आमचे मार्गदर्शक आदरणीय गुरुवर्य सावंत सर या ठिकाणी इस्लामपूरहून सध्या पलूस असा सायकल दौरा या ठिकाणी करतायत.
Pausing ride.
खूप छान प्रेरणादायी अशी बाब आहे. आणि सोबतच इस्लामपूर आणि ताकारी पलूस सायकलिंग क्लबचे सदस्य या ठिकाणी सोबत आहेत. मित्र हो, खूप छान असा योगायोग या ठिकाणी आलेला आहे. अशी प्रेरणा देणारे प्राचार्य आमच्या सोबत आहेत आणि हा संस्कारक्षम असणारा हा बालचमू या ठिकाणी आहे. आणि साधारणपणे एकवीस आणि बावीस रोजी होणाऱ्या पंढरपूर सायकलवारीची ही प्रॅक्टिस राईड पण असू शकते आणि एकवीस तारखेला होणारा जो काही योग गु योग दिन आहे त्याच्या निमित्तानं सुद्धा ही एक प्रॅक्टिस राईड आहे. मित्र हो, अशा या पर्यावरण रक्षणाच्या सायकलवारी पंढरपूर आणि त्याचबरोबर सायकल चालवा, आरोग्य सांभाळा, प्रदूषण टाळा, पर्यावरण वाचवा या संदेशासह ही सम सर्व मंडळी या ठिकाणी आहेत. आपणही सहभागी व्हा, निरोगी राहा, आनंद घ्या अशा प्रकारचा संदेश या निमित्तानं आपण देतोय. सर, दोन मिनिटं एकच मिनिटात आपल्याला थोडं शुभेच्छा देत आहेत सर्व.
Resuming ride.
नमस्कार सर्वांना, शुभ सकाळ. आजचा दिवस एकोणीस जून दोन हजार पंचवीस. आज पंढरपूर वारी पाचवी या तयारीसाठी लक्ष्मणराव किर्लोस्कर विद्यामंदिराचे विद्यार्थी, शिक्षक, कर्मचारी वर्ग, त्याचबरोबर इस्लामपूर परिसरातील काही सायक्लोस्ट मित्रमंडळी आणि पलूसमधील काही सायक्लोस्ट मित्रमंडळी या पंढरपूर वारीच्या तयारीसाठी प्रॅक्टिस म्हणून आज ताकारीच्या कृष्णा पुलावर जी संत वाहते कृष्णामाई हिच्या सानिध्यामध्ये आज हा दिवस शुभ सकाळची सुरुवात करत असताना आपल्याला दिसतोय. मित्र हो, सर्वांनी पर्यावरण वाचवलं पाहिजे हा संदेश देत हे लोक पंढरपूर वारीसाठी जात आहेत आणि जाताना पर्यावरण वाचवा, सायकल चालवा, प्रदूषण थांबवा, सायकल चालवा, आरोग्य सांभाळा हा संदेश एक सामाजिक बांधिलकी या नात्यानं सर्वांना देत आहेत.
Pausing ride.
आणि यामध्ये खरंच प्रेरणा देणाऱ्या व्यक्तीमध्ये आमचे सहकारी आणि मित्र मलमे सर अतिशय सुंदर पद्धतीनं समाजाला हा संदेश सर्वांच्या पर्यंत पोहोचवत आहेत. त्यामुळं अशी टीम थोडी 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 वाढत चाललेली आहे आणि मी या टीमला शुभेच्छा देतो, सरांना शुभेच्छा देतो आणि सर्व सायकलिस्ट, विद्यार्थी, पालक आणि पलूस आणि इस्लामपूर परिसरातले सायकलिस्ट मंडळी यांना या वारीच्या निमित्तानं हार्दिक हार्दिक शुभेच्छा देतो आणि थांबतो. जय हिंद, जय भारत, जय महाराष्ट्र, जय शिवराय. सर्वांनी आपलं आरोग्य सांभाळावं.
खूपच छान, अतिशय बहुमोल असा मोलाचा संदेश सरांनी आपल्याला दिलेला आहे आणि.